सांगली जिल्हा भाजपचे अध्यक्ष कोण होणार, जिल्ह्याला लागली उत्सुकता. सांगली जिल्हा भाजपच्या ग्रामीण व शहर जिल्हाध्यक्षपदात कोणाची निवड होणार याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. जिल्हाध्यक्ष निवडीवरून उत्सुकता मोठ्या प्रमाणात ताणली गेलेली आहे. अध्यक्षपदाची खुर्ची कोणाला लाभणार यावरून तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यामुळे जिल्हाध्यक्ष ग्रामीण या पदासाठी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख या दोन चुलत बंधूमध्ये मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण झालेली आहे. लोकसभा निवडणुकीपासून या बंधूमध्ये मतभेदाची ठिणगी पडली होती. सध्या त्यांच्यात कसलाच संवाद उरलेला नसल्याचे चित्र जाणवत आहे. निशिकांत पाटील यांनी भाजप जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर संग्रामसिंह देशमुख यांची निवड होईल अशी चर्चा होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाध्यक्षपदाच्या रिक्त जागेवर पक्षाचे ज्येष्ठ नेते दीपक शिंदे यांची तात्पुरती निवड करण्यात आली होती. पक्षांतर्गत निवडीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर अध्यक्षपदाच्या शर्यतीत संग्रामसिंह देशमुख यांच्याबरोबरच पृथ्वीराज देशमुख हेही उतरलेले आहेत. दोन्हीही जिल्हाध्यक्ष निवडणुकीत चांगलीच फिल्डिंग लावलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जिल्हाध्यक्षाच्या निवडीसाठी मोठ्या प्रमाणात चुरस लागलेली आहे. शहर जिल्हाध्यक्षपदाच्या शर्यतीत विद्यमान अध्यक्ष प्रकाश ढंग, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजपचे जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे. ग्रामीण व शहर जिल्हाध्यक्ष निवडीसंदर्भात पक्ष निरीक्षकाकडून अहवाल प्रदेश भाजपला सादर झालेला आहे. मे महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात या निवडी होण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जात आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.